मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक तेरा मधील त्यांचा विचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. मना सांग पां रावणा काय जाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले। म्हणोनी कुडी वासना सांड वेगी, बळे लागला काळ हा पाठिलागी। अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की, हे मना, तूच सांग, लंकापती रावणाचे काय झाले? त्याच्याजवळ असलेलं सुख, वैभव व राज्य त्याच्या लोभामुळे अचानक एका क्षणात नष्ट झालं. म्हणून ए मना, तू देहात निर्माण होणाऱ्या वासना लगेच सोडून दे, कारण काळ कधीही आपल्या पाठी लागेल. अर्थात वाईट कर्मांची शिक्षा तुला भोगावीच लागेल. मित्रांनो, वासना ही शरीरात निर्माण होणारी एक प्रबळ शक्ती आहे, जी मनुष्याला वाईट व पापपूर्ण कृत्य करण्यास प्रवृत्त करते. अशा वाईट कर्मांची फळं ही विनाशाकडे नेणारीच असतात. वासना व वाईट विचार प्रथम मनात येतात आणि नंतर कृतीत उतरतात. म्हणूनच मनुष्याने सतत जागरूक राहून वासनाधीन विचारांचं कर्मांमध्ये रूपांतर होण्या अगोदरच त्यांना नष्ट करावं, कारण आपल्या प्रत्येक चांगल्या व वाईट कर्मांचं फळ आपल्याला काळाकडून मिळतं. याचं उदाहरण म्हणजे रावण. रावण हा ज्ञानी व ऐश्वर्य संपन्न राजा होता, पण त्याच्या वासनेपोटी असा काळ आला की तो आपला जीव, राज्य व परिवार गमावून बसला. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, तू बता कि लंकापति रावण का क्या हुआ। उसके पास जो सुख, वैभव और साम्राज्य था वो उसके लालच के कारण अचानक एक क्षण में नष्ट हो गया. इसलिए हे मन, तू शरीर में उत्पन्न होने वाली वासनाओं को तुरंत त्याग दे, क्योंकि समय कभी भी पीछे लग सकता है, यानी आपको बुरे कर्मों की सजा भुगतनी ही पड़ेगी. दोस्तों, वासना शरीर में उत्पन्न होने वाली एक मजबूत शक्ति है जो मनुष्य को बुरे और पापपूर्ण कार्य करने के लिए प्रेरित करती है. ऐसे बुरे कर्मों का फल विनाश की ओर ले जाता है. वासना और बुरे विचार पहले मन में आते हैं और फिर कार्यों में रूपांतरित हो जाते हैं. इसलिए व्यक्ति ने निरंतर जागरूक रहकर वासनापूर्ण विचारों को कार्यों में रूपांतरित होने से पहले ही नष्ट कर देना चाहिए, क्योंकि हमारे हर अच्छे या बुरे कर्म का फल हमें काल से ही मिलता है। इसका उदाहरण रावण है। रावण एक बुद्धिमान और ऐश्वर्य संपन्न राजा था, लेकिन उसकी वासना के कारण एक समय ऐसा भी आया जब उसने अपना जीवन, राज्य और परिवार खो दिया। अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, you only tell what happened to Ravana, the ruler of Lanka. The happiness, glory and kingdom that he had got destroyed suddenly in a moment due to his greed. Therefore, O mind, immediately give up the lust that arises in the body, because time can come upon you at any time, meaning you will have to suffer the consequences of your bad deeds. Lust is a strong force arising in the body that motivates a person to do evil and sinful acts. The consequences of such bad acts lead to destruction. Lust and evil thoughts first come to the mind and then are transformed into actions. Therefore, one must remain constantly vigilant and destroy lustful thoughts before they get transformed into action. Because fruits of every good or bad deed we get from time only. Example of this is Ravana. Ravana was an intelligent and wealthy king, but due to his lust, there was a time when he lost his life, kingdom and family.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.